नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीएम किसान व धर्तीवरती राबवली जाणारी एक महत्त्वाकांक्षी अशी योजना म्हणजेच की आता नमो शेतकरी योजना. या योजनेचा आठवा हप्ता कधी वितरित केला जाणार आहे या संदर्भातील आपण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ देखील तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. योजना बंद होणार आहे का व करण्यात आली आहे का, सरकार पुढे याचे हप्ते वितरित करणार नाही का, असे संपूर्ण प्रश्न मला शेतकऱ्यांच्या माध्यमातून वेळोवेळी विचारले जात आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही पीएम किसान योजनेच्या धर्तीवरती राबवली जाते. म्हणजेच की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील या ठिकाणी वितरित केला जातो. म्हणजेच की नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये पीएम किसानचा हप्ता वितरित झाला आणि त्यांच्यानंतर आता तब्बल दोन महिन्यांचा कालावधी लोटला तरी सुद्धा आणखी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित या संदर्भातील कुठलीही प्रक्रिया पार पाडण्यात आलेली नाहीये. म्हणजेच की शेतकऱ्यांशी सरकार दुजाभाव करताय का, शेतकऱ्यांशी आवश्यक असलेल्या निधी वितरणामध्ये कुठेतरी तडजोड केली जात आहे का, या ठिकाणी साहजिकच विरोधात एक रोषाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, शेतकऱ्यांमध्ये निर्माण होतंय. नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणूक सुरू असताना या योजनेच्या अंतर्गत पात्र, पात्र असलेल्या शेतकऱ्यांना अद्याप फायनल करण्यात आलंय. म्हणजेच की आचारसंहिता संपल्यानंतर तत्काळ या योजनेचा हप्ता वितरण केलं जाईल अशा प्रकारची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. साधारणपणे राज्यातील नव्वद एक्केचाळीस अं, म्हणजेच की दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना म्हणजेच की अठराशे आठ कोटीच्या आसपासचं वितरण करण्यात आलेलं आहे, अशा प्रकारचं वर्तवण्यात आलेलं आहे. म्हणजेच की आता भरपूर सारे असे शेतकरी त्यांना हा हप्ता वितरण्याचा बाकी आहे व हिवाळी अधिवेशनामध्ये पंच्याहत्तर हजार कोटीची पूर्वी मागण्या सादर करण्यात आलेल्या होता. या योजनेच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या निधीच्या माध्यमातून तरतूद करण्यात आलेली नाही आहे. परंतु आता एखादा जी आर काढून या योजनेच्या हप्त्याचं वितरण आवश्यक असलेले निधी वितरण करण्यासाठी मंजुरी देखील देण्यात आलेली नाही. परंतु त्या लवकरात लवकर याची शेतकऱ्यांना आशा आहे की त्यांनी हा जी आर लवकरात लवकर निघावं व कधी हा हप्ता वितरित केला जाईल या शेतकऱ्यांना ती प्रतीक्षा लागलेली आहे. परंतु आता महिना म्हणजे कालावधीनंतर निवडणुका सुरू राहणार आहे, परंतु ग्रामीण भागातील निवडणुका लागण्यापूर्वी शासनाच्या माध्यमातून या हप्त्याचं वितरण केलं जावं अशा प्रकारचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये मागणी केली जात आहे. तर अतिवृष्टी अनुदान जी काही जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून वितरित केले जाणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे की डीबीटीचं थकीत असलेलं अनुदान जे कुशल जे बिल आहेत ते देखील थकीत आहेत. आता यामध्ये नमो शेतकरी सारख्या योजनेच्या हप्त्याचं निधीचं वितरण करण्यात आल्यामुळे ते दीर्घायु केल्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये रोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. धन्यवाद.